नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आजचे राज्यातील सोयाबीनचे रिअल बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सेनगाव, आवक 52 क्विंटल, जात पिवळा, किमान दर 4025 रुपये, कमाल दर 4311 रुपये, सर्वसाधारण दर 4225 रुपये. बाजार समिती मंगरुळपीर, आवक 422 क्विंटल, जात पिवळा, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक 64 क्विंटल, जात पिवळा, किमान दर 3850 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4050 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक 1 क्विंटल, जात पिवळा, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये.
बाजार समिती कारंजा, आवक 475 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4335 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये.
बाजार समिती अमरावती, आवक 504 क्विंटल, जात लोकल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4125 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आताचे मिळालेले सोयाबीनचे ताजे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर ते नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.